गुजरात स्पेशल सुरती उंधियो सगळ्यांचा आवडता. हिवाळ्यात कंदमुळे आणि बऱ्याच भाज्या, लसूण पात भरपूर येतात आणि ते हिवाळ्यात खाल्ली जावी. उंधियोमध्ये स्पेशली लसूण पात भरपूर आणि ओवा वापरला जातो, तेलात केलं जातं. लसूणची एक गड्डी पूर्ण मोठीवाली घेतली आहे, त्याच्यामध्ये मुठिया जातात. 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन, लाल मसाला, कोथिंबीर भरपूर, वाटणासाठी ओलं खोबरं, आलं हिरवी मिरची पेस्ट, मेथीचे पाला, मेथी पाला. त्याच्यानंतर समप्रमाणात आलं आणि तिखटवाली हिरवी मिरची पेस्ट करून घेतली आहे. जिरे, सफेद तीळ, ओवा, ओवा भरपूर लागतो, धना पावडर, हिंग, एक अख्खा लिंबाचा रस, ओली हळद जी मी प्रिझर्व करून ठेवली आहे, सध्या मार्केटमध्ये भरपूर आली आहे, तुम्ही घेऊ शकता. गरम मसाला आणि गोडा मसाला. हे प्रमाण तुम्ही किती प्रमाणात भाज्या घेताय त्या प्रमाणात घ्या. हिरवे मटार 1 वाटी, 1 वाटी तुरीचे दाणे, नंतर हे कंद जांभळ्या रंगाचं आहे तर कोनफळ, कणगी, रताळे, कच्चे केळे, बटाटा, त्याच्यानंतर करांदा घेतला आहे मी. तर ही कंदमुळे बाजारात मिळतात आत्ता. हा करांदा आहे, सुरणही घालतात, सुरती पापडी, वांग, वांग काटेरी वांग घेऊन त्याच्यात मसाला भरून तसं केलं जातं, पण मी हिरवं वांगे घेतलं आणि त्याचे पीस केले आहेत. आता सगळ्यात पहिलं सुरती पापडी, मटार आणि तुरीचे दाणे सगळे तेल भरपूर लागतं, त्यामुळे तेलातच त्यांना शिजवून घ्यायचं आहे. तर वाफेवर मी शिजवून घेणार आहे, थोडंसं मीठ घालून चवीपुरतं वेगळं. तुम्ही कुकरलाही एक शिट्टी मारून घेऊ शकता. त्याच्यानंतर कंद सगळी आपल्याला तळून घ्यायचे आहेत मीडियम टू हाय फ्लेमवर. प्रॉपर तळायचे आहेत, आतपर्यंत तळली गेली पाहिजेत, कच्ची नाही राहिली पाहिजेत. बटाटा पहिला टाकला आहे, एक एक करून मी लाईनीत तळून घेते. पहिला बटाटा, पहिली जी तळायला वेळ लागतो ती तळून घ्या. लास्टला मी केळं आणि वांगं तळून घेणार आहे सगळ्यात लास्टला.
आणि हेच तेल परत मी उंधियोसाठी वापरणार. उंधियो पूर्णपणे तेलात बनवला जातो, कारण तो 2-3 दिवस टिकून मुरवून मुरवून खाण्यात खरं मजा आहे आणि त्याची चव पण येते. तर हे मी सगळं रताळं सगळं जेवढी कंद तुम्हाला बाजारात मिळतील ती घाला, ऑप्शनल आहे जी पण मिळतील ती. बटाटा, रताळं आणि जे जांभळ्या कलरचं जे येतं कोनफळ ते जरी नुसतं घातलं तरी चालेल. वांगं, कच्चं केळं, सुरण, मिक्स भाज्या नॉर्मली ज्या पण तुम्हाला आवडीच्या असतील त्या, आवडीच्या नसतील त्या नका घालू. माझे कणगी आणि करंदा होता तर तो मी वापरला, त्याची पण चव छान लागते. कोनफळ. आता मुठिया पहिल्या बनवून घेऊया, कारण मुठिया आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये कोथिंबीर, मेथीची पानं, लसूण पात, तर हे सगळं समप्रमाणात घेतलं आहे, तुम्ही आवडीनुसार घ्या. नंतर तीळ, सफेद तीळ 1 टेबलस्पून, 1 टेबलस्पून गोडा मसाला, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून धना पावडर, 1 टेबलस्पून जिरे, हिंग 1 टीस्पून, 1 टेबलस्पून गरम मसाला, मीठ चवीनुसार, आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट. ते तिखट मुठिया किती हवं त्याप्रमाणे तुम्ही घ्या, मी अंदाजाने घेतलं आहे सगळं. साधारण 1 टेबलस्पून तिखटवाल्या मिरचीची पेस्ट आहे. आता हे ना छान असं हाताने असं मुरगळून घ्यायचं आहे, कारण कमी पाणी घालून आपल्याला हे पीठ मळायचं आहे. लिंबाचा रस 1 अख्खा, साखर 1 टेबलस्पून. कायला पाणी सुटतं लिंबाचा रस आणि मीठ घातलं की, आणि त्याच्यात आपली पिठं घालून ते छान असे मळून घ्यायचं आहे. तर त्याच्यात मी 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बेसन घेतलं आहे. ह्याच्यात ओवा पण घातला 1 टेबलस्पून. जेवढे मसाले दाखवले तेवढे सगळे घालायचे आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळं ना वेगळं वेगळं देते, म्हणजे तुम्हाला कळेल काय काय केलं आहे, कारण ह्या भाजीला वेळ लागतो. जवळजवळ 1.5 तास अगोदर तुम्हाला सगळी तयारी करावी लागते आणि त्याच्यानंतर भाजी झटपट झटपट होते. आता हे थोडंसं 1 टेबलस्पून पाणी घालून पीठ मळून घेतलं आहे तेलाचा हात लावून, आणि त्याचे लांबसर असे गोळे करून ज्या तेलात आपण कंद तळली ना त्या तेलातच ते तळून घ्यायचे, छानपैकी आतपर्यंत कुरकुरीत झाले पाहिजेत. पीठ एक 10 मिनटं मळून बाजूला ठेवा आणि नंतर ते तळून घ्या. आणि हे बघा लांबसर असे त्याचे गोळे केले आहेत. खरं म्हणजे उंधियोमध्ये ह्यांनाच जास्त महत्त्व आहे.
मुठिया वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या पिठाच्या पण बनवल्या जातात. आता त्याला जी चटणी पाहिजे उंधियोसाठी, ओलं खोबरं अर्धी वाटी, लसूण पात भरपूर, नंतर कोथिंबीर, हे सगळं आपण वाटून घेणार आहे. नंतर हिरवी मिरची, आल्याची पेस्ट, ती मी अगोदर भरपूर अशी करून ठेवलेली, तुम्ही प्रत्येक वेळी फ्रेश पण घेऊ शकता. सफेद तीळ 1 टेबलस्पून, 1 टेबलस्पून ओवा, 1 टेबलस्पून काळा मसाला, 1 टेबलस्पून धना पावडर, ओली हळद, हिंग, जिरे 1 टेबलस्पून आणि साखर, लिंबाचा रस, मीठ चवीनुसार. आणि हे सगळं वाटून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे मऊ. लाल तिखट 1 टेबलस्पून. तर ह्याला ही छान अशी पेस्ट करून घ्यायची. हे झालं उंधियोचं वाटण. सफेद तीळ ह्याच्यामध्ये भरपूर लागतात, ओवा भरपूर लागतो. हिवाळ्यात सगळ्या भाज्या भरपूर प्रमाणात येतात आणि त्यावेळी हा उंधियो बनवला जातो, कारण हे सगळं मिळतं. आता जी आपण तळून घेतलेली कंद, वांगं वगैरे होतं त्याला वाटण, नंतर मटार आणि आपली पापडी, सुरती पापडी, त्यालाही सगळं वाटण लावून घ्यायचं आहे. लेअर करून ही भाजी केली जाते, तर आपण ही लेअरमध्येच लावणार आहोत. सुरती पापडी, मटार आणि तुरीचे दाणे पहिले आपण तेलामध्ये हे करून घेणार आहोत परतून. कंद तळलेलं तेल, त्याच्यामध्ये जिरं, हिंग, ओवा, सफेद तीळ छान असं तडतडवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पावटा, मटार आणि तुरीचा पहिला लेअर आपण लावणार आहोत आणि त्याच्यावर कंद आणि एक वाफ काढल्यानंतर मुठिया ठेवणार त्याच्यावरती आणि झाकण लावून वाफ काढणार. स्टीलचं भांडं आहे. फोडणीत आपण कोथिंबीर आणि उरलेला जो ओला लसूण होता चिरलेला तो पण घातला आहे. आपली उंधियो तयार आहे. मीठ ऑलरेडी वाटणात भाज्या शिजवताना आपण घातलेलं आहे. वरून ॲडिशनल लागलं तर तुम्ही टाकू शकता. थोडं पाणी एका बाजूला गरम करून ठेवा. अगदी नावाला अर्धा पेला पाणी आपण जे काही वाटण किंवा मिक्सर धुणार आहोत ते तेवढं वापरणार आहोत.
कंद सगळी आपली ऑलरेडी तळलेली आहेत. आता ती फक्त ह्याच्यामध्ये शिजवायची आहेत त्या वाटणामध्ये. त्या वाटणाला एक चव असते अप्रतिम. हे वाटण पण वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ह्याने बनवलं जातं. सुरती उंधियो वेगळा आहे, राजस्थानी वेगळा आहे, गुजराती वेगळा आहे, मारवाडी वेगळा आहे. ह्याच्यात थोडे वेगळे वेगळे व्हेरिएशन, वेगळे वेगळे प्रकार आहेत. वांगं स्टफ करून भरून केळं पण असं भरलं जातं, कच्चं केळंमध्ये 4 भाग करून असं सगळं बनवलं जातं प्रकारे आणि छान लागतो. वेगळे वेगळे प्रकार, मेहनत खूप आहे, खूप वेळ लागतो. स्टीलचं भांडं आहे त्यामुळे खाली थोडं चिटकू नये म्हणून मी चमचा हे करून थोडंसं हलवून घेतलं आहे आणि झाकण मारून वाफ काढून, आता याला वाफ काढायला पण 15-20 मिनटं लागतात. जरी भाज्या तळून घेतल्या तरी त्याच्यामध्ये तो मसाला मुरणं गरजेचं आहे. सगळ्यात शेवटी मुठिया तुम्ही भजी म्हणून नुसत्यासुद्धा खाऊ शकता. आणि झाकण मारून एक 5 मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे की आपला सुरती उंधियो तयार आहे. खाण्यासाठी नुसता पण हा अप्रतिम लागतो, नुसताच खाल्ला जातो. पण याच्यावर ज्वारीची तीळ लावलेली रोटी वगैरे बनवतात, भाकरी, आणि त्याच्याबरोबर हा याचा आस्वाद घेतात. तर करून बघा सुरती उंधियो, चवीला अप्रतिम, पण भरपूर कष्टाचं काम असणारा रेसिपी आहे ही आणि सगळ्यांची आवडती.